उन्हाळा आलाय गरमी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी साईराम हॉस्पिटल टेस्टिव्ह बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने श्रीरोग वंधत्व व दुर्विंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्विंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लाप्रोस्कोपिक सेंटर सेंटर आणि टेस्टी कोर्ट एरिया भाग्यश्री पाठीमागे राहुरी गुणवत्ता जिद्द असली की यश निश्चितपणे मिळतं आई वडिलांचे कष्ट लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करावी पालकांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना बळ द्यावं असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीसेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळ यांनी केलाय सायदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं राहुरी तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा सोमवारी सकाळी पार पडला या प्रसंगी ते बोलत होते यावेळी व्यासपीठावरती मंत्रालयामधील सेवानिवृत्त अधिकारी दत्ताकडू छत्रपती शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य उत्तमराव खुळे तसेच राहुरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव तसेच तसेच मुंबई एसबीआयचे व्यवस्थापक अमित वाकपांजे मेजर राजेंद्र कडू आदी उपस्थित होते याप्रसंगी मुंबई महानगरपालिकेचे असिस्टंट एक्झिक्युटिव्हपदी पदी निवड झालेल्या देवळाली प्रवरामधील स्वप्नील गाडेकर यांचा सन्मान देखील करण्यात आला याप्रसंगी साई आदर्श पतसंस्थेचे चेअरमन संगीता कपाळे शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन तसेच माजी नगरसेवक प्रदीप गरड पारस नाहार रंगनाथ घाडगे धीरज कपाळे संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके प्रदीप फिटनोर शिवाजी मोरे अनिल येवले महेश बनकर तसेच किरण कोळसे संजय चौधरी अप्पासाहेब कोबरणे रवींद्र झावरे आदींसह विद्यार्थी पालकवर्ग उपस्थित होते सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केला आहे तर आभार गोपीनाथ हरगुडे यांनी मानलेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साह्यादर्श मल्टीस्टेटचे अधिकारी आणि कर्मचारी प्रयत्नशील होते साई आदर्श मल्टी शेडच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मित्र शिवाप्पा कपाळे यांच्या सौजन्याने या ठिकाणी या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये या परिसरातील जे विद्यालय आहेत त्या ठिकाणी पहिला दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलेल्या मुलामुलींचा या ठिकाणी सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमामध्ये ब बऱ्याचशा मुलांना जे मार्क्स मिळालेले आहेत ते पाहता ग्रामीण भागातही बऱ्यापैकी आता गुणवत्ता दिसून येऊ राहिली आहे आणि अशा या गुणवत्ताधारक मुलांचं कौतुक आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे आणि या कार्यक्रमातून मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल आणि त्यातून त्यांचं ते भवित्य घडवतील असं या कार्यक्रमातील प्रत्येक अतिथीने या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना त्यांनी जे यश दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो आज या ठिकाणी सह्यादर्श मल्टी शेखतर्फे शिवाप्पा साहेब यांच्या सन्मानाने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे तसं पाहत आता हा जो सत्कार आहे हा विद्यार्थ्यांसोबतच त्यांना जे पाडबळ देणाऱ्या त्यांच्या आईवडिलांचा तसेच शिक्षकांचा आहे तसेच आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत जवळपास आपण जर बघितलं तर अठ्ठ्याण्णव टक्के घेऊन आपल्या या ग्रामीण भागातून तालुका स्तरावर पहिल्या तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांचे पण मी त्या ठिकाणी त्या अभिनंदन करतो आणि स्पर्धा परीक्षा क्षेत्रातूनसुद्धा या ग्रामीण भागातून बरेचसे विद्यार्थी आज वेगवेगळ्या स्तरावर क्लास वन क्लास टू क्लास थ्री या पदावर आज विराजमान आहे तर मी एक सांगू इच्छितो की शालेय शिक्षणाबरोबरच जे स्पर्धा परीक्षा क्षेत्र आहे हे सुद्धा आपल्याला जे आहे पुढं नेणारं आहे तर मुलांनी या क्षेत्रातसुद्धा यावून जी समाजाची सेवा कशा प्रकारे करता येईल असं मी त्यांना सांगू इच्छितो की पुढं जाऊन ज्या संधी निर्माण होणारे तुम्ही तहसीलदार असेल किंवा कलेक्टर असेल किंवा नायब तहसीलदार उपजिल्हाधिकारी या पदांवर सुद्धा तुम्ही भविष्यात जाऊ शकता आणि जो सत्कार समारंभ आयोजित केला मी साहेबांचं मी आभार मानतो धन्यवाद आज तुमचा सत्कार केलेला आहे काय वाटतं तुम्हाला मला खूप आनंद झाला आणि मी सगळ्यांच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करते फक्त म्हणजे रिव्हिजन करत राहिले आणि वेळेत वेळेत अभ्यास करत राहिले जे येईल ते करत राहिले जे नाही आलं ते पण परत परत करत राहिले त्याच्यामुळं चांगला अभ्यास खूप छान वाटतंय एकदम आनंद झाला माझे आई वडील परत माझे सर आणि शिक्षक लोक सगळे भविष्यात तुला काय व्हायची मला युपीएससी एम पी एस सी ट्राय करायची आहे त्याच्या आधी जे डबल फक्त अभ्यास करायचा आणि म्हणजे रिव्हिजन करत राहायची तीनदा तीनदा बरोबर होऊन जातो अभ्यास दहावी व बारावीतील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सह्याद्र सिमेल्टी स्ट्रीटच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि चांगलं यश त्यांनी संपादन केलेलं आहे पुढील काळातही त्यांनी चांगलं यश संपादन करावं थे चांगल्या कर पोस्टवर अधिकारीपद असतील किंवा कोणाला इंजिनिअरला जायचं असेल कोणाला मेडिकलला जायचं असेल त्यांना त्या ते त्या क्षेत्रामध्ये आपल्या आवडीनुसार चांगलं यश मिळावं ही साईचरणी प्रार्थना करतो दरवर्षी सह्यादर्श परिवाराच्या वतीनं आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करतो त्याचप्रमाणे खेळाडूंचा असेल किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांचा त्या ते ठिकाणी शाळा शाळेमध्ये पुस्तकं त्या ठिकाणी आपण देत असतो त्याचप्रमाणे अनेक शाळांना आपण मदत केली धार्मिक कार्यातही सह्यादर्श परिवार त्या ठिकाणी मदत करीत असते आपण इथल्या हायस्कूलला एक संगणकही त्या ठिकाणी भेट दिला होता खेळाडूच साहित्य अनेक वेळा दिलेलं आहे तर सह्यादर्श परिवार कायम विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहील हेच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांच अभिनंदन करतो आणि थांबतो महेश दाने चोवीस तास राहुरी उद्या वस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय काहीही कारण चालणार नाही आपल्या बातचीतच आहे आपण येणार असता हो हो भेटू आपण बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून <laughs> हो ग पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर को पस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर एम जी रोड आणि सावेडी अहिल्यानगर